पेंच व्याघ्र प्रकल्पात जंगल सफारीला सुरुवात, पर्यटकात आनंदाचे वातावरण. जर्मनीच्या महिला पर्यटकांनी वेधले लक्ष. लहान मुलीच्या हाताने फीत कापून विधिवत सुरुवात. नागपूर वन विभागाने एक जुलैपासून पर्यटकांसाठी जंगल सफारीवर बंदी घातल्याने पर्यटन प्रेमींमध्ये तीव्र नाराजी पसरली होती. पावसाळ्यात जंगलातील रस्त्यांची दुरवस्था होत असल्याने पर्यटकांची वाहने अडकण्याचा धोका असतो. तर हा कालावधी वन्य प्राण्यांच्या प्रजननाचा असल्याने त्यांच्या अधिवासात मानवी हस्तक्षेप टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला होता. मात्र रविवारी बारा ऑक्टोबर रोजी पेंच व्याघ्र प्रकल्पातील चोर बाहुली गेट पर्यटकांसाठी खुला करण्यात आला. यामुळे पर्यटन प्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. चोर बाहुली वनपरिक्षेत्राने रोज होणाऱ्या वाघाच्या दर्शनाने व भीमा आणि सुब्रमण्यम नावाच्या हत्तीने पर्यटकांच्या मनात विशेष जागा मिळवली आहे. त्यामुळेच या ठिकाणी पर्यटकांची गर्दी पाहावयास मिळते. विशेष म्हणजे आज सुरुवातीच्याच दिवशी जर्मनीवरून आलेल्या विदेशी महिला पर्यटकाने सर्वांचे लक्ष वेधले. तर लहान मुलीच्या हाताने फीत कापून विधिवत जंगल सफारीला सुरुवात करण्यात आली आहे. तसेच नव्याने भरती झालेल्या चौदा गाईड यांना गणवेशासह गाईड किट वितरित करण्यात आले. मानसिंगदेव अभयारण्यात असलेल्या चोरबाहुली पर्यटन केंद्राला मोठ्या संख्येने भेट देण्याचे आवाहन यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी जयेश तायडे यांनी केले. यावेळी चोरबाहुलीचे वनपरिक्षेत्र अधिकारी जयेश तायडे, क्षेत्र सहाय्यक सचिन ताकसांडे, क्षेत्र सहाय्यक गणेश खंडाईत, बोर्डा येथील सरपंच तुळशीदास राऊत, उपसरपंच पंकज चौधरी, वनरक्षक, गाईड, जिप्सी चालक व पर्यटक उपस्थित होते. बेधडक चोवीस तास विदर्भ संपादक विजय चिलकुरी, नागपूर.